नमस्कार, गुड मॉर्निंग. आपला कृषी मित्र दत्तात्रय मिसाळ आज या ठिकाणी लाईव्ह व्हिडिओ काढण्याचं कारण एकच आहे. आपल्या सबंध शेतकरी बांधवांना एकोणीस तारखेला एकवीसवा हप्ता पी एम किसान सम्मान निधी पडणार आहे. म्हणून सर्व सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी विनंती करतो, ज्या शेतकऱ्यांची काही फेरफारची अडचण असन किंवा पी एम किसानची के वाय सी राहिली असन, त्यांनी आज उद्या या ठिकाणी करून घ्यायची आहे. नंतर तुम्हाला एकवीस एकोणीस तारखेला हप्ता पडून जाईल. जर तुम्ही के वाय सी केली नाही, तुमचं फेरफारची काही अडीअडचण असेल तर ते तुम्हाला पडणार नाही. दुसरी एक महत्त्वाची सूचना या ठिकाणी, आता रब्बी पिकाची पीक पाहणी आणि पीक विमा भरण्याची तारीख चालू झालेली आहे. तीस तारखेपासून पीक विमा भरण्यासाठी चालू झालेला आहे. सर्व शेतकऱ्यांनी आपल्या रब्बीचा पीक विमा भरून घ्यायचा आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना जे मागच्या पावसात आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, जे नुकसानग्रस्तांना जे अनुदान आलेलं आहे, ज्या शेतकऱ्यांना अनुदान आलेलं नाही, त्या सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी आता के वाय सी करून घ्यायची आहे. के वाय सी केल्याच्या नंतर त्यांना मागचं आणि पुढचं दोन्ही अनुदान एकाच टायमाला पडून जाईल. पुनश्च एकदा सांगतो, ज्या शेतकऱ्यांचं फार्मर I D reject झालेला आहे त्यांनी आपला फार्मर I D दुरुस्त करून घ्यायचा आहे. आणि जे शेतकरी नवीन फार्मर I D काढायचे राहिले आहेत त्यांनी लवकरात लवकर आपला फार्मर I D काढून घ्यायचा आहे. त्यांच्याशिवाय तुम्हाला पीक विमा भरता येणार नाही किंवा तुम्हाला अनुदान पडणार नाही. एवढीच माहिती सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.